केसरी योगेशदादा बोंबाळे, महाराष्ट्र केसरी silender shaikh. सद्गुरु म्हणतोय मी, गुरु वचने फुटली पहाट, गुरुविन मज कोण दाखविन वाट, गुरु वचने फुटली पहाट, गुरु ही कल्पतरू, गुरु ही कामधेनू, गुरु ही चिंतामणी, असे सद्गुरु विश्वदादा हरवले आखाड्यावरती आलेले आहेत. शेटफळगडे ग्रामस्थांच्या वतीनं आणि यात्रा कमिटीच्या वतीनं मानाचा फेटा बांधून आणि आदर्श वस्ताद पुरस्काराची ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान केला जातोय. बोंबाळे पैलवान फेटा तेवढा काढायचा नसतो, तो मान असतोय आपल्याला दिलेला ग्रामस्थांच्या वतीनं. योगेशदा, 4 नंबरची kusti लागली. नाव 2000 का एवढ्या वेळ कुठं होता पैलवान? झाली की सुदर्शनची kusti होती 4 नंबरला. राम कुलकर्णी हात वरती कर आणि गोविंद भवानी जरा kusti करा. आलो इंद्रजित संजय तनपुरे आखाड्यावरती आला. दादा वाघमोडे होती आपण 23 वर्ष खालील आंतरराष्ट्रीय पदक विजेता. सोन्याला हात वरती कर. आत्ता काय बघताय, जरा कपडे काढल्यावरती बघा. प्रत्येक स्नायू तोलून मापून घ्यावा असा संजय तनपुरे, मामासाहेब मोहोळ kusti संकुल पुणे, उपमहाराष्ट्र केसरी महेश मोहोळ आणि पंकज अलाड पुणेचा पठ्ठा. ही kusti माऊली वस्ते यांच्या वतीने 31,000 रुपये नावाला kusti पुरस्कृत आहे. आणि हो धोबी पछाड हाणतो, धोबी पछाड हलवतो पहाडच्या पहाड.